आपल्याच आमदारांना निधी द्यायचा, विरोधी पक्षाच्या आमदारांना निधी द्यायचा नाही. अहो, त्या आमदाराशी तुमचा थोडा वाद असेल राजकीय, पण जी जनता आहे, ज्याने त्याला निवडून दिला आहे, तो मतदारसंघ तुमचा नाही का? महाराष्ट्रात नाही आहे का? हा हा कोणता खेळ चालला या राज्यामध्ये? पैसे काय तुमच्या घरी झाडाला आलेत? खोक्या लागलेत का झाडाला तुमच्या? हा वर्षा बंगल्यावर, सागर बंगल्यावर, देवगिरीवर, बारामतीत, नागपूरला, साताऱ्याला, काची दरेवाडी, तिथे काय जमिनीतून खोके उगवतात ते झाडाला खोके लागतात की तुमच्या मर्जीप्रमाणे निधी वाटाल, तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही कुठे कार्यक्रम कराल आणि स्थानिक आमदार खासदारांना निमंत्रित करत नाही. हा कोणता खेळ तुम्ही चालला? हे अलीकडच्या काळात केंद्रात नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात फडणवीस हे दोन वीर महानुभाव सत्तेत आल्यापासून अशा प्रकारा अशा प्रकारचा हा ही वाळवी, असंस सुसंस्कृत राजकारणाची वाळवी महाराष्ट्राला लागली.
ते आमच्या बरोबर सत्तेत मोदीजींच्या बरोबर असल्यामुळेच ते राज्यसभेत जाऊ शकले. महाराष्ट्राच्या राजकारणाची कीड म्हणजे संजय राऊत आहे आणि म्हणून अपशब्दाचा उपयोग, शिव्यांची लाखोली, असंबंध बोलणं, काही रेफरन्स विना सांगणं, या महाराष्ट्राच्या राजकारणात विश्वासघाताचं राजकारण सुरू करणं, मतं एकाच्या पक्षाच्या मदतीने घ्यायचं, दुसऱ्या पक्षाबरोबर युती करायची, जो दिलेला शब्द नाही तो असत्य खोटं बोलायचं, स्वतः एका पक्षात राहून पालखी दुसऱ्यातल्या पक्षातल्या अध्यक्षाची व्हायची, ही राजकारणातली महाराष्ट्राची कीड म्हणजे संजय राऊत आहे.